तर नमस्कार दोस्त हो, जय जवाहर, जय आदिवासी. तर काय बेसोस हवस ना आलास तर लाईक करतोस ना. ते त्याचे धाट डायलॉग मारायचा. तर आपले तुम्हाला तर माहीतच पाणी कैसे रे ये फार कैसे म्हणजे चालूच आहे तावसे. पूर झालाय आमच्या इकडचं ना का कसा खतरनाक पूर असा. आता ही दाखवा रे, इकडची दाखव असा फिरवून. इकडची यो पूर आला होलेलं आमच्या इकडचं ना दोस्तांनो. म्हणजे कसा थोडा पाणी आहे का लाईट पण आहे सा. तर व्हिडिओला फार गॅप झाला, तुम्हाला माहीतच. वेटिंग करा तुम्ही तर माझ्या व्हिडिओला मला माहीत, कारण की कमेंट करत असा. तर इकडे पाणी तर ओढा खतरी ना, काही सांगूच नको असा पाणी ना. वरते ढगाळ काली काली दाखवत ती हो दोस्तार ना. आपले आता आता दोस्तार दोस्तार निघाला हा एक रिक्षा घेऊन, म्हणजे जराक वार हिंडू असा पाणीत पाणीत का नाही. जराक आजूच पाणी उपला आहे इकडं आमच्या इकडचं हे गांगण गावात नाही. बांधाचा डोंगर तो झापा देईल तो दिसत नाही, पण तो दिसेल तुम्हाला. आता ढगात आहे तर दिसेल असा. तर घडेभर थांबा, मग अजून तिकडचा दुसरा मोसम दाखवा. हो, तर दोस्तार मिळला आहे याची उसनीच छत्री मागली आहे. पाणी फार इथं गाणं आहे दोस्तार. तू इकडचाच काय बरोबर. तर यो पण व्हिडिओ नाग माझे तर मा मी मग व्हिडिओ नाग असा. तर अर्धेक वरी ते तथावरी जाऊ गोठी करत जाऊ का काय मासलं मासले नागू. तर ही दोस्तार आहे ना, ही मघारशी आमचा सतरा आहे. भुंडा भुंडा धर यो छत्री धर. हा ना, ये ये आमचं दोस्तार ये पण ये इथं नाही परवीन इथं तोंड होत आहे सगळं. ढगाल असं आमच्याकडे पुरी दिलाय दोस्ता. तुमच्याकडे कोणाक पाणी दिलाय सांगतास कमेंट मा. ते आम्ही दोस्तार आला नाही दिल. दोस्तार आला आहे ना, त्याला तुम्ही ओळखतच हवस. <laughs> तर आला आहे ना, त्याचे दोन शब्द नागो मित्र परिवार. <laughs> अरे दोस्तार आलास रो, आलास तर बेस बोल ना ऋतिक. तर दोस्तार आला आमचा नागा तुम्ही पाणी लावून नागत आहे मस्तपैकी ना. राज म्युझिकलचा कीबोर्ड मास्टर आहे तो, तुम्हाला माहीतच हवा ना. कसे तरी रील मा लाजत आहे ती. <laughs> तर ह्योच तर आम्ही यायला जाणार इथे होतं ना. मी हो असा टाइमपास म्हण काय आता मस्ती करू का नाही, बरोबर का ना ऋतिक?
हा.
तर चलो आपले निघू मस्त केला काय.
हम्म.
तर दोस्तारा हो चलसी यायला घेतला आहे ना. आता आम्ही आणा दादा हा चिकन. बाकीचा माणूस आमचं तसंच हा, पण आणा दादा आता यो पाणी उडवला ना. यो आमचा गाव का मोसम नाही कसा मस्त. बुलेट ट्रेनचा काम चालू आहे इकडे.
जरा असा कामानिमित्त जरा पुढे जाऊ जाऊ ना मग आणि चिकन बनवा दिलेलं आहे गावठी धाबे आपले आंबेसरी नाक्यावर असा बरोबर जाणार आहे. तर जाताना पाणी तर भारी येणार आहे ना. गाव का मौसम जरा खतरनाक किती आहे ना. अजून तर पैरायचा पण बाकी, तुमचा तर पैरला हो असा, पण आमचा तर हलका हो पैरायचा बाकी ना, गोवा हो बाकीच आहे. आय सांचे सा सांचे तर मग पाणीच बघाय तर मग भात हवा तिथे का नाही रे? बरोबर काय परवीन? हा चला, बरोबर काय रे?
हा, बरोबर.
त्यामध्ये त्याची पैरे नाही आहे अजून, तर फाई चालेल काय रे? जरा नेटवर्क वर जाऊ जाऊ ना. इन्फॉर्मेशन काय आता आपले काय सांगत रे, हट मीच मॅटर कोटी ना आठवत ना. फार दिवसात बोलेल नाही तर आता बोलाय हो नाही बेस हा. ती कसा सांगा गेला तर माझी फिसलं तो जरा कसा, तर नंतर थांबून जाऊ जरा वर साईडला. आम्ही जरा कामासाठी दिला तर करून घेऊ जाऊ ना, मग अजून मिळू असा. तर दोस्तानो जरा कामासाठी दिला हा इकडंच, तर करू ना मग चिकन खाया जाऊ असा. तर तुम्ही होई जा एक दिवस आंबेसरीत ना, मग मला फोन करता चिकन खायला, तर मग मी येईन. जास्ती दूर नाही आहे आमचा घर आंबेसरीच्या नाक्यावर. ते आपले अजय ना गोरी का काय सांगा त्याच्या सेंटरवर, सोनू फ्राय सेंटर. तर दोस्तानो ये ना का आमच्या इकडचा ये बुलेट ट्रेनचा काम चालू आहे ना, वालापूर तर खलास पूरा बर्बाद.
आणि हा दिवशी बघ.
तो गाइस हमारे गांव का सिनेमैटिक और ये भी देखो विच्चू जा रहा है,
उलटा हो गई.
अब ये क्या करेगा पता नहीं, लेकिन
काय त्या फोन
तर आता जाना दोस्ता मस्तपैकी. तर आम्ही मस्तपैकी आता ही अशी हालत येतील इकडे पाणी आला तर अख्खा तोडफोड चालू झाला तर उगाच.
तर तुम्ही काय ना असेल.
तर कॉलेजची पोरा पण सुटली.
हा हा, अरे सर, काय सांगा.
तर दोस्तानो हिंडलं जरा ना आलं ना मस्त आता घरात आलो. हा ही आमची गावचा मोसम नागा, ही आमची घराच्या साईडला आंबोवाडी आहे मोठी नागा, इकडची दाखव आहे.
असा मोठा भुवाडा आहे ना असा मस्त. आता दाखवा ना बस जास्त नको. तर दोस्तांनो आपले भेटू एखादीच मस्त. म्हणजे आता तर काय लवकर नाही भेटाय आपले गणपती ना नऊ ऑगस्टला असंच भेटून. तर ब्लॉग पण जरा काय बनवायचं काय नाही ते जरा दिमाग नाही चालत, तर मग गॅप व्हिडिओला पडला असा. तर चालेल असाच तरी मग बनवत आहे इकडे तिकडे एकलाच हिंडत तरी गोठी करू आपले ना बेस ना दोस्तार हो जरा बेस रे जास आवण्याचे जरा खलू हिंडायचा गाड्या घेऊन नाही तर चिखल चिखल फार ना. दोन तारखाला बाडाला जास मी तर जैन का नाही माहीत नाही, मग सांगत आहे दोन तारीखला फार गर्दी रहे ते लोक कुठा तो फार ना मरत हो फार. एक एक दोन गेल्या वर्षी तिघ जण मरेल, एक जण गायब फिरेल म्हणजे पडेल खडीत तर घुसा दिला नाही असा. तसाच दोस्तार हो मिलो आता नेक्स्ट व्हिडिओ मा नेक्स्ट ब्लॉग मा. लाईक सबस्क्राईब करता दोस्तों. मिलो Rakya music only one YouTube channel पे.